नमस्कार मंडळी, आजपर्यंत तुम्ही काकडीचं धोंडस खाल्ला असाल तर आज जरा वेगळ्या पद्धतीनं आणि आपण वेगळं असं केळ्याचं धोंडस बनवतोय. तर त्यासाठी ना मी इथे कढईमध्ये तूप गरम केलेलं आहे आणि सकाळीच मी एक वाटी तांदूळ धुवून ठेवले होते आणि आता ते कोरडे झाल्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेतले, बारीक रवा केला त्याचा आणि तो रवा मी या तुपामध्ये टाकलेला आहे आणि छान असं खरपूस भाजून घेते, कारण का त्याच्यामध्ये जर ओलसरपणा असेल तर तो गेला पाहिजे आणि भाजल्यानंतर त्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर इथे मी माझा रवा पूर्ण भाजून झाला आणि नंतर त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स जे कट करून ठेवले होते तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये भाजायला टाकले आणि ते भाजून झाल्याच्यानंतर हे मी एका प्लेटमध्ये सगळं काढून घेतलं. नंतर त्याच कढईमध्ये मी दोन वाट्या पाणी घेतलं, कारण की मी एक वाटी रवा घेतला होता त्याच्या दुप्पट पाणी. आता आपल्याला किती गोड हवं आहे त्याच्यानुसार मी इथे गूळ घातलेला आहे आणि थोडंसं ओलं खोबरंसुद्धा घातलं आहे आणि हे छान मी उकळायला ठेवलेलं आहे, म्हणजे त्यातला गूळ विरघळून जाईल. तर इथे मी चार केळी घेतली आणि त्याचे छान छोटे छोटे असे तुकडे केले आणि ते मिक्सरमधून फिरवून घेणार आहे, कारण का मला ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे मी केळ्यांची छान अशी प्युरी बनवली. त्यानंतर मी एका पॅनला इथे तूप लावून घेतलेलं आहे, कारण का मी वाफवायला ह्या पॅनमध्ये ठेवणार आहे, म्हणजे पसरट भांड्यात वड्या कापायला बऱ्या पडतील. तर त्याच्यामध्ये त्याला थोडंसं सजावटीसाठी म्हणून खाली मी केळं वापरते आणि त्याचा वाससुद्धा खूप छान येईल. तर त्याचे केळ्याचे काप मी पॅनमध्ये ठेवले, तोपर्यंत आपला गूळ या पाण्यामध्ये मस्त मिक्स झाला होता. त्याच्यानंतर एक चमचा वेलची पूड टाकली आणि इथे केळे स्मॅश करून घेतलेली, म्हणजे प्युरी करून घेतली होती, तर ती मी ह्या पाण्यामध्ये ॲड केली. नंतर तांदळाचा जो रवा होता तो टाकला, पण त्याचा व्हिडिओ कुठेतरी गायब झाले. नंतर ही कढई मी बाजूला ठेवली आणि पॅन थोडाफार गरम करून घेतला आणि त्यामध्ये हे गरमच मिश्रण मी पळीने ओतून घेतलं आणि छान असं सेट करून घेतलं. नंतर त्यावर झाकण ठेवून मस्त पंधरा ते वीस मिनटं छान असे हलके हलके वाफ काढून घेतली आणि बघू शकता खूप छान आणि मोकळं असं आपलं धोंडस तयार झालेलं होतं. तर त्याला मी एका प्लेटमध्ये थोडं थंड झाल्याच्या नंतर हे असं उलटवून घेतलं आणि त्याच्या छान अशा वड्या कापून घेतल्या. तर तुम्हीसुद्धा हा असा प्रकारचा धोंडस एकदा ट्राय करून बघा, अगदी प्रसादाच्या शिऱ्यासारखी खूप छान ह्याची चव लागते आणि खायलासुद्धा तो खूप मस्त लागतो. तर माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा. आम्ही बनवला, घरात सगळ्यांनाच आवडला, काहीतरी वेगळं खायला मिळालं आणि झटपट होणारी रेसिपी आहे, फार काही राडा होत नाही. तर अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपीज आणि व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा माझा व्हिडिओ आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.